मुलांच्या शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी आणि त्यांना भौतिक सुविधा पुरवण्यासाठी चारिझेन फाउंडेशनने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. उमरोली येथील अंगणवाडी व रायगड जिल्हा परिषद शाळेत विजेची जोडणी, लाईट फिटिंग, पंखे बसवणे आणि मुलांना नवीन दप्तरांचे वाटप करण्यात आले. आतापर्यंत माणगाव तालुक्यातील 20पेक्षा अधिक शाळांमध्ये शालेय साहित्याचे वाटप चारिझेन फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. याचबरोबर महिला सक्षमीकरणाच्या दिशेनेही मोठे काम केले जात असून माणगाव आणि गोरेगाव परिसरातील 500हून अधिक महिलांना मोफत शिलाई व ब्युटिशियन प्रशिक्षण देण्यात आले आहे. या उपक्रमात चारिझेन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन NS Randhawa यांनी उपस्थितांना उद्देशून सांगितले की, आपण समाजाचे देणे लागतो आणि ते परत देणे आपली जबाबदारी आहे. मुलांचे भविष्य घडवायचे असेल तर त्यांना शैक्षणिक साहित्याचा अभाव नसावा. संस्थेचे मार्केटिंग हेड राकेश पडवळ यांनीही आपले विचार मांडताना सांगितले की, आजची मुले हीच उद्याची सक्षम नागरिक आणि देशाचा आधारस्तंभ आहेत. त्यामुळे त्यांना योग्य सुविधा मिळणे गरजेचे आहे. तसेच संस्थेच्या संचालिका पूजा रंधावा यांनी आश्वासन दिले की भविष्यातही चारिझेन फाउंडेशनच्या माध्यमातून मुलांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी वेळोवेळी मदत केली जाईल. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोकण एक्सप्रेसचे संपादक सलीम शेख उपस्थित होते. त्याचबरोबर पदाधिकारी विलास आठवले, किशोर झेमसे, शाळेचे मुख्याध्यापक महेश गोसावी, शिक्षिका नीता काळोखे, अंगणवाडी अध्यक्ष वैधई सत्वे, सविता ढेपे, कार्यकर्त्या व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आले आणि या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक झाले. चारिझेन फाउंडेशनचे हे उपक्रम मुलांच्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासोबतच समाजाला नवी दिशा देणारे ठरत आहे.
शाळा उमरोली आणि रायगड जिल्हा परिषदची अंगणवाडी उमरोली यांच्या आज गावामध्ये चारिझेन फाउंडेशनच्या माध्यमातून.